अवचितवाडी.
ओ अहो कुठे चालले?
गावात चाललो जरा.
काय माणूस आहे बाई, घरात आता पाहुणे यायची वेळ चालली, गावामध्ये काय आहे आता तुमचं?
पाहुणे कोण यायचंय?
मग काय ह्या माणसाला जरा एक खबर नसते कोणत्या गोष्टीची. आकी आणि दाजी येऊ लागले.
तू का म्हणली मला यायचेच म्हणून? ते सांगितलं की तरी तुम्हाला?
आता रात्री तुमच्याच फोनवर फोन आला होता, तुम्ही तिकडे होते त्यावेळेस मी फोन उचलला.
आता तुमचं तास आणि तास फोन चालवतो बहिणी बहिणीचा, मला माहिती का काय चालतंय तुमचं? का मी विचारित बसू तुम्हाला काय झालं ते? हा
जाऊ दे बाई, काय असू. बरं तुम्ही आता चाललेच गावातच, काहीतरी आता दुपारच्या वेळेला कुठं मी हे करत बसू, चहा पाणी प्यायला ते बरं नाही वाटणार. मिलिटरीचा माणूस येतो, थंडा बिंडा काहीतरी घेऊन या. ते काय म्हणते मिरिंडा का काय म्हणतात ते घेऊन या.
हा अगं दोन लिंब तोडून आणायचे आणि सरबत करायचं, चाललेलं की मिरिंडा ते आणायला कुठं माहेरचं असलं का लय तुला पुळका येतो लगे, थंडा आणा थंडा.
बरं आणा ना आता, त्यांची ते तुम्हाला पाठवतो तेवढले डबे डबे भरून, ते चालतं का तुम्हाला? ते कसं लगेच लागत?
हा
जा घेऊन या.
बरं घेऊन या काय 100 रुपये दे, 100 रुपये लागायचे बाटलीला आणायचं म्हणलं म्हणजे.
बाई तुमच्याकडे काय 100 रुपये नाही नाही हो.
अगं माझ्याकडे मस्त लाखाने असतील, पण ठेवती का तू खिशातून कवा काढून घेती कळत सुद्धा नाही मला. चार चौकात मग इज्जत जाते कवा चहा प्यायला बसलो तर.
हा असंच आहे तुमचं, जेव्हा तेव्हा तिथं गावामध्ये चहा पाणी प्यायला याला जरा बरे पैसे राहतात तुमच्याकडं.
जा आण 100 रुपये. तुला तेच वाटत मी काय गावावरच खर्च करतो सगळा, माझ्यासारखं चिकूट नाही कोणी गावात. हा अवघड आहे बाबा याचं. चल आली का लवकर?
हा आणते. माझे यायचे म्हणल्यानंतर खिशातून पैसाच निघणार नाही तुमच्या.
आणि ते का येणार आहेत नेमकं?
आता येतीलच, तुम्ही पटकन जा, असे जा नाशे या.
अरे ते आणलं तर पुन्हा खराब व्हायचं. काय आलं मला काही कळतच नाही राव. एक फ्रीज बंद पडलं आपलं, ते थंड गरम झालं प्यायला चांगलं लागेल का?
बरं एक काम करा, तुम्ही घेऊन या, ते येईपर्यंत मग मी सुगंधाच्या इथं ठेवते. सुगंधाच्या फ्रीजमध्ये, सुगंधाचं फ्रीज चांगले
ते ठेवायचं का आता?
ठेवा. आता काय करावं बाई,
सगळ्या गावाला सांग आता कोणी येणार आहे तुझ्याकडे, तुला तेवढंच पाहिजे.
काय माणूस आहे बाई.
बरं झालं बा तू घरी सापडली मला.
काय हो शामराव?
थंड आणला.
अयो माझ्यासाठी आणलं होय. हो तुम्हाला कसं काय कळालं मला थंड प्यायचं होतं म्हणून? एवढं गरम होत होतं, असं भारी वाटलं, हातात घेतलं तरी थंडगार लागलं बघा. पिल्यावर किती भारी वाटत.
अगं गार गार जीव असा गार गार होईल.
हा ना.
तुला सांगू का काय झालं माहिती का? मला ना स्वप्न पडलं आणि स्वप्नात मला असं Sugandha म्हणली आज आहे ना शामरावने मला कोल्ड्रिंक आणलं पाहिजे. मी म्हणलं अरे लगेच घेऊन जाऊ ना म्हणलं, आणि तसंच झालं बघ बरं.
अय्यो खरंच नाही भाई, किती चांगले तो शामराव, तुम्ही भारी काम केलं बघा. मी आता पिते बरं.
खोलू नकोय, मस्करी केली तुझी.
मग आता पेस्ट मग हे कशासाठी आणलं?
अगं ते सुरेखाची ते बहीण आणि मेवना यायचे त्यांच्यासाठी आणले.
हा मग
ती येणार होती ठेवायला, पण म्हणलं मी येतो ठेवून फ्रीज मध्ये.
कुठे ठेवायचं होतं त्याला? फ्रीज मध्ये?
आता मग किती मग गरम.
माझ्या तुमच्या फ्रीजला काय झालं?
अगं आमचं फ्रीजचं कॉम्प्रेसर गेलं ना, बंद पडलं, गारच होत नाही काही. काही ठेव. ही सुरेखा आहे ना काही कोंबून ठेवते त्याच्यामध्ये काही बी.
हा ना, माझ्या फ्रीज मध्ये जागा नाही मग, माझ्या ह्याच्यात पण खूप काही कोंबलेलं आहे.
ए ए Sugandha अगं ऐक ना,
जा हा घरी. नाही सांगितलं का काय? जा.
एवढं ठेवायला काय जाते?
मी नाही सांगितलं ना.
अय अगं ऐकलं की मी गावातून आलो.
बरं झालं बा स्वतः भेटले तुम्ही.
का बरं, काय विशेष?
काय नाही, घेऊन आलो होतो ना.
अरे वा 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 वा, काय काळजी तुला राव. तुला माहिती आहे वतनदार घराणे, इतकं गरम लागत आहे यांना, काहीतरी दुपारी गार गरम लागत, पण उन्हाळ्या दिवस येतं थंड लागत. अय ग्लास आण रे दोन.
ओ हो हो, अहो, फोडू नका ते.
काय मग?
अहो ते साडू भोवती यायचे ना, त्यांच्यासाठी आणलंय ती.
अरे त्यांच्यासाठी आणले, मग आम्हाला दाखायला आला काय? का गावभर घेऊन फिरतो, साडू यायचंय मी आणले, साडू यायचंय मी आणले.
अहो तसं नाही हो, फ्रीजमध्ये ठेवायला आणलंय तुमच्या तिथे.
मग आमच्या ज्या फ्रीजमध्ये, ती फ्रीज काय गावसामध्ये गिरण आहे का बारावी आहे, त्याच्यात ठेवायला आणले.
हा
तो तो फ्रीजला काय आलं?
फ्रीज आहे ना मला.
हा मग ठेवून द्यायचं ना त्याच्यात.
ते ते जळालं ना.
3 महिन्यापासून ऐकू तुम्ही तो फ्रीज जळाले जळाले जळाले, का जळकच घेऊन आला होता?
अहो सदा भाऊ दोनदा नीट केलंय 3 महिन्यात, ते जळतच ती.
हा हा आकडा टाकी जा आणि लाईट घेत जा, जमिनीत आर्थिंग देत जा. तुझ्याकडे ना मेन करंट आणि काय ती आर्थिंग, दोन्ही वायरी सुद्धा घरापर्यंत आणायला कडकीतला माणूस आहे. एक तार आणि एक जमिनीत आर्थिंग, जळायचं नाही तर हसतो काय बिन लाजावणी. जरा आकडा टाकू नको, कनेक्शन घे, फ्रीज नाही जळायचा तो. हा
त्या भाऊसाहेबाला म्हणलं की तेव्हा मला अर्धी हे द्या, उतारा द्यावा लागतो त्यांना मीटर घ्यायला कनेक्शन, पण ते कुठं देतात?
ते भाऊसाहेब deputy च्या बगलाला आहे आणि तू बी दुसऱ्या बगलाला आहे.
हा ना.
deputy ला गांधाडच आले तर असे जातात ते deputy.
बरं जाऊ द्या ना आता, एवढं सगळं झालं, एवढं डीप फ्रीजमध्ये ठेवा तुमच्या.
हा डी फ्रीज नाही आपल्याकडे, गोदरेजचं फ्रीज आहे. डीप फ्रीज बी फ्रीज नाही, आपलं स्टँडर्ड फ्रीज आहे.
अहो गोदरेजचं मला माहिती आहे ना, पण त्याच्या आतमध्ये का तो बर्फाचा कप्पा असतो, त्याच्यात ठेवा म्हणजे लवकर गार होईल.
हा त्याला डीप फ्रीज म्हणते वय.
तुम्हाला माहित नव्हतं?
माहित होतं, तू परीक्षा बघत होतो फ्रीज माझा आहे तुझा.
द्या ठेवून द्या जरा.
वतनदार घराणे आहेत, गोठ्यात 4 भैये आहेत, रानात आहेत ना सऱ्या तोडायला दोन कामाला येतोय सारखे येतोय आणि ते बाहेरचे आणलेत ना भैये, तोय सारखे दिपाड म्हशी दारा काढायला.
त्यांना नका वाटीत बसू तुम्ही माझ्यासारखे. हा असं होय.
आणि तुम्हाला काम सांगतो का घर आमचं वतनदार आहे.
नाही नाही, अहो, मी कसं घरात जाऊ तुमच्या, म्हणून तुम्हाला म्हणलं.
अरे ऐकलं का मंडळ, हे याच रस ठेवून द्या तिकडं.
हा त्यांना सांगतो ना, काय म्हणायचं नाही ना.
हा हा हा.
वय नाही पाहुण्याचं आहे बरं काही.
बाई टायमावरच हा माणूस कुठं जाऊन बसन, कधीच गावात गेले तर मलाच जायला लागत आहे आणायला.
काय वहिनी लय तडा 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 कुठं चालले?
काय सांगू दिग्या, हे कुठं जाऊन बसले सकाळपासून आणि आता पाहुणे घरी यायची वेळ झाली आणि अजून यांचा तपास नाही.
हां,
बरं झालं तू भेटला मला, जाय बरं पटकन सदा भाऊच्या इथे आहे ना ते फंडा काय फंडा ठेवलाय तो घेऊन ये, थंडा घेऊन ये जाय.
मला भेटेन ते ग्लास तरच आणीन.
बरं देईन बाबा जा.
बरं बरं आणतो.
हा, जा पटकन ये लवकर, ते दाजी नाकी यायला लागली. बरं झालं बाई पोरग वेळेवरच भेटलं.
ए ठीक आहे. अरे काय कुठं चालला?
तेव्हा अण्णा ये पाहुणे आलेत.
तुला पाहायला
मला पाहिलं उडा अण्णा, ते शामरावच्या घरी पाहुणे आलेत.
शामरावच्या घरी पाहुणे आलेत का? आणि मग हे कुठं चालवलं?
हा, ये सदाभाऊच्या घरी होतं तेव्हा शामराव तिथं देऊन चाललंय.
आणि शामरावचे पाहुणे सदाभाऊच्या घरी काय?
अहो शामरावचं फ्रीज बंद पडलंय, मग त्याच्यामुळं सदाभाऊ तिथं ठेवलेलं होतं हे.
हा असं आहे. आणि तू घेऊन चाललाय.
हा हा, मग वहिनी मला म्हणे आमचे यांचे तो आले साडूभाऊ आले ना, म्हणजे तेवढं घेऊन ये म्हणे, सदाभाऊ तिथं ठेवलेलं आहे.
हा अरे जाता इकडे बस इथं बस.
हा
जाता येईन काय तुला पण नाही बस.
बोला.
बाई, कपडे तर सुकलेत. आवरले का Sugandha काम?
आवरलेत बाई, कपडे सुकलेत म्हटलं काढून घ्या. काय ग तू कस काय आली इकडं?
बरं बाई आले बाई अशीच. बरं तुझ्या पटापटा काम आवरा, त्या माझं तर काम दोघांच्या आवरता आवरता आवरत नाही.
अगं बाई तुझ्या इथं तरी माणूस आहे तुला मदत करायला, माझ्या इथे एकटीला सगळे काम करावं लागतात.
काय कामाचं माणूस, साऱ्या दुनियाचं काम कठाळ्या.
काम कठाळ्या म्हणजे का बरं?
हे बाई तुझ्या तर माझ्यातच ठेव, मानावऱ्यापर्यंत बोलू नको, आता करीन घरामध्ये धिंगाणा.
नाही नाही, मी तुझ्या नवऱ्याला कशाला सांगू तू कठाळ्या म्हटली असं.
जाऊ दे तिकडं बस.
हा काय अशी बघते?
तुला एक सांगू का?
सांग ना.
अगं तू काहून हळू बोलती?
मग तू हळू बोलती ना म्हणून मी बोलले.
कसं नाही ते भिंतीला कानं राहतात म्हणून.
माझ्या नाही बोल.
तुला एक सांगते, कोणाला सांगू नको बरं का.
नाही नाही.
अगं काल आज काय झालं माहितीये का सकाळी? आज सकाळी माझ्याकडे आखी आणि दाजी आले.
हा माहिती ना मला.
सकाळी आले, मग मी त्यांना म्हणलं काहीतरी आणा थंडा बिंडा, तर त्यांनी थंडा आणला आणि नेमकी माझं फ्रीज बंद पडलं.
हा
तर तुझ्याकडे पाठवलं तर तू पण काय म्हणली, तुझ्या फ्रीजमध्ये जागा नाही म्हणली. हा म्हणून मग त्यांनी काय केलं, सदाभाऊच्या इथं ठेवलं. पण त्या सदाभाऊना काय एवढी न मिळते जिन्नस आहे का बरं? असं करावा का?
काय झालं? केलं काय पण सदाभाऊनी?
अगं ती एवढी मोठी बॉटल नेऊन ठेवली आणि त्याच्यात ती अर्धी संपवली आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवलं.
अयो अगो बाई पाणी ओतून ठेवलं.
पाणी ओतून ठेवलं आणि फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवली. आणि मी पण थंड आहे म्हणून पाहिलं नाही, त्याच्याकडे दिलं प्यायला. आणि नेमकी दाजींची ती आता साडूची पोरगी, बहिणीची पोरगी, ती लहानच, त्या लेकराला काय कळत आहे, तेवढ्या माणसांमध्ये लगेच म्हणली की मावशी अगं हे नुसतं पाणीच लागत आहे.
अयो काय चौदायची काम आहे बाई तुझे.
चव जायची बाई, ती बडबड केली. आणि मग मी माया हिला फोन केला घरी पोचल्यावर, तिला पण म्हणलं, अक्कीला म्हणलं खरंच का गं अक्की? तर ती म्हणली हा अगं नुसतं पाणीच लागत होतं, पण मी काही बोलले नाही. पण शेवटी आता जावायची जाते ती.
हा अगं तुला सांगू का, मी माझ्या इथं फ्रीजमध्ये ठेवलं असतं पण शामरावने माझ्यासोबत मस्करी केली, मग मी मस्करी केली, म्हटलं जा घेऊन नाही ठेवायचं.
अगं बाई झाली तुझी तू मस्करीची गोष्ट. यांनी असं करावा का? का कधी ना मिळती जिन्नस होती का ती? त्यांना प्यायचंच होतं तर त्यांना मी आणून दिलं असतं ना 100-200 रुपयाचं.
हा ना बाई, त्या सदाभाऊनी बाई असं करावं का बाई, मला तर वाटलंच नव्हतं असं करतील म्हणून. तुला सांगते Surekha.
हे बाई, पण हे बाई मी हे सगळं तुला सांगितलंय ते कोणाला सांगू नको बरं का.
नाही नाही, ही गोष्ट काही सांगायची असते का? मी कशाला कोणाला सांगू बाई?
आणि बाई यांच्या जवळ तर अजिबात बोलू नको, नाही तर हे म्हणते पाय बसली तू गावभर सांगत.
नाही नाही, शामरावला सांगूच शकत नाही मी, जाई तू.
चल येते मी बर का.
हा.
हे खरं हे बाईला कायच म्हणाव. आणि ते सदाभाऊ.
अरे लयच गडबड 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 गडबड, लयच मेकअप नटून थटून आज काय येणार आहेत का काय मला गावाकडून?
हो सदाभाऊ, कसला मेकअप, जशी मी रोज राहते तशीच आहे.
असे पण आज जरा चमकत येतो.
हा अहो काय चमकती. बरं मला ते जाऊ दे, तुम्ही काय ते त्या दिवशी काय मस्करी करत होते ते हिच्यासोबत, ते शामरावन सुरे. अयो काय बोलले बाई मी?
हा शामराव सुरेखा बरोबर मस्ती गंमत चाष्टा, त्यांच्याबरोबर काय चाष्टा केली?
नाही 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 नाही, हो नाही, ते असंच बोललं गेलं माझ्याकडून.
तसं नाही बोलायचं इथं, मनातलं आलं तोंडात.
अहो सदाभाऊ काही नाही, असंच बोलले मी.
अरे पण काय मला बी समजेन माझं काय चुकत आहे, दुरुस्त करता येईन स्वभावात, काय चुकलं असलं तर माफी मागता येईन.
ते शामराव सांगत होते का तुमच्याकडं ते थंड मिरिंडाची बॉटल ठेवायला दिली होती आणि फ्रीजमध्ये, आणि तुम्ही ती पिऊन घेतली. बरं पिली तर पिली आणि त्यात पाणी ओतून दिलं परत देताना. अहो त्या पाहुण्यांनी ते पाणीच पिलं आणि ते पाहुण्यांनी किती का त्यांना नाव ठेवलं. Surekha आली होती माझ्याकडं, ते सदा बोललं शोभत का या वयामध्ये, ती का लय मोठी मागाची गोष्ट आहे का, 150 रुपयाची जिन्नस म्हणे, ती पण पिऊन घेतली आणि पाणी ओतून दिलं म्हणे. मला सांगितलं असतं तर मी आणून दिली असते ना म्हणे त्यांना.
ती Surekha ती भोऱ्याची बायको, भोऱ्यात भोरा आहे आतून काळा होता, पण ही म्हणलं याची बायको जरा रंगाने गोरी आहे, मनाने तरी उजाळा असन, ही तर पक्की डांबरी निघाली. माझ्या बायको बरोबर छान छान बोलून ये ना, दुधाचा चहा पिन, त्याच्यात मटण ठेवीन, चटणी ठेवीन, हुलग्याचं कढाण सुद्धा आमच्या फ्रीजमध्ये असतं, कधी बोट बुडून बघितलं नाही आम्ही वतनदार घराने. आणि ती फुलकाट पाणी पिऊन त्याच्यात पाणी पिऊ होय ती आंब्याचा रसाचा ज्यूस त्या बाटलीत. Sugandha पार ठीक आहे ना, 15 केशर आहेत आणि 2 हापूस आहेत. शेजारी पाजाऱ्यांचे वर्दळीन थोडाफार जातो, त्याचा विचार करीत नाही, पण केशर आहे ना नुसता पिळीत होत.
हा
अरे गांधावानी रस्त्याच्यात पाणी सुद्धा टाकीत नाही. मंडळ आमचं ते बाधाव नाही म्हणून 2-4 गावरान तुपाच्या वाट्या टाकीत रसात, त्या ओढा खातो आम्ही.
अय्यो
आणि यांनी फ्रीजमध्ये बाटली आणली 100 रुपयाची, फांटा फळूक पाणी, आणि ती पिन आणि त्याच्यात पाणी भरून त्यांच्या पाहुण्यांना देईन. एवढ्या हलकट आहेत का आम्ही?
का हो सदाभाऊ, तुमचं वतनदार घराणे तर मिरिंडा पण बदामाचंच राहत असेल का हो?
हा अगं ते शिऱ्यामध्ये बदाम असतात, आम्ही रसामध्ये ना तुपच टाकून खातो.
हा ना, बरं ते जाऊ दे. ऐका ना सदाभाऊ, त्या शामरावला आणि सुरेखाला म्हणू नका बरं का मी तुम्हाला सांगितलं म्हणून. रिकामा गावात बोंबा बोंब करते माझ्या.
नाही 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 नाही, तसे बी मला दिवसा ढवळ्या दृष्टांत पडत येत. काय चाललंय गल्लो गल्ली सगळं लक्षात येतंय. यांनी अशी बदनामी केली असेल डोक्यात होतच, पण म्हणलं खात्री करावं तुझ्याकडून. आलं योगा योगानी तोंडातून, तुझं नाव कुठं वर येऊन देत नाही, बिंदास राहा.
हा deputy, हा भोऱ्या थांब.
का हो सदा भाऊ?
काय झालं?
अरे नेमितीची नसे का?
काय झालं सदा भाऊ?
काय झालं? आणला असन 5-50चा फंटा का सांटा, आणि तुझ्या फंट्यात म्या पाणी टाकलं आणि तुझ्या पाहुण्याला ती पुचकाट लागलं. चव घाली तो का आमची गावात?
अहो अहो सदा भाऊ कोण म्हणलं तुम्हाला? मी तर काही म्हणलो नाही कुठं.
असं का?
ए काय झालंय पण, काय चाललंय गप्पा, काय झालं सदा भाऊ, कसं आहे?
मलाच काय कळना काय म्हणते ते.
6 महिने झाले आकड्यावर लाईट चालितो, फ्रीज जळालं. काही असलं का आमच्या फ्रीजमध्ये ठेवायला देतो, काही असलं का आमच्या फ्रीजमध्ये ठेवायला देतो.
हा हा मग काय?
आणला कोणता मेवना साडू का लाडू आला, त्याला काय आणला तो फंटा का सांटा माझ्याकडे घेऊन आला.
हम्म हम्म
म्हणलं फ्रीजमध्ये ठेवून द्या. मी गावात त्या डिग्याला घेऊन बोलावलं, फंटा घेऊन गेला घरी.
हम्म हम्म हम्म
म्हणतो सदा भाऊ घरी पेले आणि त्याच्यात पाणी टाकलं फंट्यात.
होय रे.
अहो मी कसा म्हणन बरं?
अरे सदा भाऊ जर पेले असते स्वतः घेऊन दिला असता का? पेले खरं?
हा deputy हसून नका दात पाड.
पेले तर नाही ना. हा ते साडो जगताची चव घालतात.
15 झाडं आहेत ना केशरचे आहेत, 2 हापूसचे आहेत. हापूसला थोड्या कैऱ्या कमी येत्यात, रस सुद्धा आहे ना, आम्ही पाणी नाही टाकीत, असा गंधावणी रस पितो. आणि तुम्ही फंटात पाणी टाकून यांना देऊन त्यांचा फंटा पिऊ. एवढे वाईट दिवस आले नाही वतनदार घराने.
आम्हाला माहिती ना वतनदार घर तुमच्या वावरात आहे ना आजीने लावलेली एकच गोटी आहे, तीच गोटी ना आली ना तुम्ही कैऱ्या मोजून ठेवितात आणि आम्हाला केशरचे सांगतात.
हा
त्याच गोटीचे झाडं 4-5 उगालेले येत आणि आम्हाला सांगत आहेत केशर आहे. केशरचं फक्त तुम्हाला नावच माहिती आहे.
तुम्हाला खायला दिले नाही, मला माहिती आहे, जळकुट्या स्वभावाचे माणसं आहेत.
हा
तुम्हाला केसर दिला असता, पण इकडं खाल्ला ना तिकडं झाडाला भिरूड लागन, म्हणून तुमच्या तोंडाला कैरी सुद्धा येऊन देत नाही.
एकदा या, मी बाटल्यात भरून रस पाहिजे तो वासराला माया. हा केशरचा.
नको तुमचे वासर पाहिले आम्ही पिवळे हागत आहेत, केसर पाहिजे तर वासराला.
हा तुम्ही आम्हाला नका केशरचं
काय चाललंय राव सदा
तुमचा
कौतुक सांगू.
भाऊ तुमचं? मला काही कळत नाही राव. घेण्या देण्याचं माझ्यावर आळ घेता राव तुम्ही.
आणि आणि
तुझ्यावर आळ नाही,
मग मी बोललोय का कुठं सांगा बरं? कोण म्हणलं तुम्हाला?
तू तर वरून गोरा नातून काळा आहे, पण ती Surekha नाही आणली तू, कुर्या आहे ती, कुर्या खा सू नाही. 4 जणांना सांगती सदाभाऊनी पाणी टाकले, आमची चव घाली ते.
हे श्याम्या, हे शामराव,
म्हणजे माझी बायको बोलली तुम्हाला?
मला कशाला बोलन
हे बरोबर नाही बरं का. चार चौकात इज्जत घालायची, फंटा बिंटा पिणार नाहीत ती बरं का. ते नाही ना विचारून तुला प्यायच्यातली पिले असते.
अहो पण मी म्हणलोच नाही ना कुठं. हे यांना कोण म्हणलं तेच मला कळणार. तुम्हाला कोण म्हणलं सांगा बरं मला.
कोणी म्हणू, तुझी बायकोनी चालू केलंय, पाणी टाकलंय, पाणी टाकले, पाणी टाकलंय. तू ठेवायचं होतं ना दुधावनी डिग्री लावून. 8 झिरोची फॅट लागली माझ्या फंटाला, मला परत 8 झिरोची फॅट आहे का नाही चेक करून द्या.
बरं आता जाऊ द्या, झाली चूक. हे बघ, बाया माणसं तोंड फटकं असतं, त्या बायकोला दापिव.
अहो
लोकांच्या फ्रीजमध्ये ठेवायचं ना तर नीट न्यायचं आणि आपलं नीट हे करायचं.
पण तिला अक्कल पाहिजे ना. वर्ष झालं सदाभाऊच्या घरात आमच्या नेऊन भाज्या होती हेट होती, कधी वहिनी बोलल्या नाही आणि यांच्यावर आळ घातला खुशाल तिने.
मग हा
तिला अक्कल पाहिजे ना.
परत आमच्याकड फ्रीज मध्ये ठेवायला वस्तू आणू नको. तो फंटा आणला ना मंठामध्ये ठेव, एवढा माठ आण, त्याच्यात फंटा ठेव, तू भाजी ठेव आणि शिल्लक राहिलेल्या मटणाची भाजी ठेव, सगळं मिक्स करून खा.
सदा भाऊ. बरं शांत राहा, बीपीच्या गोळ्या चालू होत्या तुम्हाला.
दुसऱ्यांचा बीपी ऐक, माझं नाही व्हायचा. आम्हाला बरेच गोळ्या खाऊ घाली.
मस्त त्याचं तोंड बघा कसं पडलंय.
त्याच तो झापा आहे, तो फक्त इथं तोंड पाडीन, पुढे का नागवणी फाडा काढीन.
ए जा बाबा जा. हे बघ.
हो सदा भाऊ, काय राव, काही बोलत राव तुम्ही.
परत मग इथं तो फ्रीज मध्ये ठेवायला वस्तू आणायची नाही.
ए चव घाली आहे, फ्रीज घे ना एखादा नवा, कशाला गावात चव घाली तो असे बोलते खायची गरज आहे पळ.
फ्रीज आहे ना, जळाला.
मग जळ बरोबर बिघडून घे, चल नीट करून घे.
वर्ष झालं बंद आहे, जळायला आकडा टाकीतो जमिनीतल्या अर्थिंगवर चालत असतो का फ्रीज?
आईला या सुरेखाने ना पास इज्जत घातली माझ्या गावामध्ये, हिच्याकडे बघतोच मी आता. चायला गावात नाही तसं ऐकून घ्यावं लागत. सुरखे, ए सुरखे, बाहेर ये बरं तू पहिली.
का काय झालं?
काय झालं काय विचारते? काय गरज आहे तुला गावामध्ये तमाशा करायची?
मी काय तमाशा केला?
काय केला म्हणजे? ते सदा बोला काय म्हणली तू? हा, की तुम्ही त्या मिरडामध्ये पाणी ओतून दिलं आणि आमच्या पाहुण्याला 5-4 मिरडा पाजावा लागला म्हणून. हा, तुला काही कळतं का रे? काय करते तू? काय तू तुला लाडाचा मेवणा आला आणि ती बहीण आली तर एवढं तुला की झालं. हा, त्याला तिकडे लागली काय केलं त्यांनी?
त्यांनी जे केलं तेच बोलले ना मी.
त्या दाजीला लागली 10 रुपये सवय, त्यांना 5-4 मिरडा लागला का तो?
आता ते ना दारू पिता म्हणता, माझी बहीण का दारू पिती का? माझ्या बहिणीने सांगितलं पार पुरं पानचट पाणी होतंय म्हणून.
अरे पण ठीक आहे ना, झालं झालं ना, म्हणायची काय गरज होती तुला? माहिती आहे ते वतनदार घराणे कसं आहे, अख्ख्या गावात बोबाटा केला, मला रस्त्यात बोलला तो माणूस मरणाचा भाडा भाडा, माहिती इज्जत नाही राहिली माझी गावामध्ये.
पण मी त्यांना बोललेच नाही ना.
मग कोणाला बोलली तू?
मी Sugandha ला बोलले.
गा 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 गा, अख्ख्या गावात आग लावली मग तो. हा, त्या बायाजवळ काय म्हणायची गरज होती का त्याला? ती बरोबर भेटली सदा बोला आणि त्यांना सांगितलं, अख्ख्या गावात माहीत झालं आता सगळं.
बरं जाऊ द्या, जे खरं आहे तेच बोलले मी. तुम्हाला काय एवढी मिरची लागली?
मिरची लागली गावात माहीत जाऊ गेली, तूही नाही गेली. आणि आता मला सांग, त्या सदा भाऊच्या घरामध्ये वर्षापासून सामान नेऊन ठेवती, भाज्या बिज्या, आता डेंग ठेवून ती घरामध्ये. हा,
मग का हो? वर्ष झालं आपला फ्रीज बंद आहे, तुम्हाला फ्रीज घेता येत नाही का?
वापरत येतं का तुला? हा, वापरत नाही काय नाही. आणि ते पोरगं ठेवलं आणून देतो या बहिणीनी. हा, त्याला सांभाळीत बसायचं की ते.
मग राहू द्या ना, एक दोन दिवस राहिलं तर काय बिघडलं? माय मी सांभाळते ना, का तुम्हाला सांगते सांभाळायला?
हा बघ, दिलं घराच्या बाहेर काढून तिने.
लहान लेकरू आहे, त्याला काय कळत आहे?
हा, ते दरवाजा खराब करीन ती, आता फ्रीज तर खराब झालंच आहे, आता दरवाजा नीट करीत बसू का मी?
करू द्या, राहू द्या. माझ्या बहिणीचं पोरग आहे, एक तर आपल्या घरामध्ये लहान लेकरू नाही म्हणून तिला म्हणलं राहू द्या, राहते माझ्याजवळ, मग म्हणून ठेवून घेतलं मी त्याला.
बरं झालं, तेवढंच तुला पाहिजे होतं फक्त. तुला माहेर झालंच पुळका.
पण
तुला सांगतो हे बघ, तू आहे ना मला बाकी काही सांगू नको.
तुम्ही पण मला बाकी काही सांगू नका. मला ना आत्ताच्या आता नवीन फ्रीज आणून द्या.
फ्रीज आणून द्या,
हा, मला नवीन फ्रीज पाहिजे.
नाही तर मग
मला तुम्ही आत्ताच्या आता नवीन फ्रीज द्या, नाही तर मला काही तर राहायचं नाही. माझे मी चालले माहेरी.
तू लगेच निघ, त्या पोराला बी घे आणि लगेच निघ होय बाहेर.
जाणारच आहे, जाणारच आहे, मी नाहीच राहणार. तुम्ही बघा गावभर फिरत बसा आणि लोकांचीच बाजू घेत बसा. नाही राहायचं मला इथं. माझ्या मी ना चल रे, नाही राहायचं आपल्याला इथं, चल जाऊ दे. इथं ना लय वैताग देणं लावलं या माणसाने.
हा जा जा, मी नाही भेट. कवा झालं की लगेच चालले माहेरला आणि चालले माहेरला.
कोण भाकरी करून घाला घालतं तुम्हाला तेच बघा फक्त तुम्ही आता.
ते पोरग दे इकडं, नको नेऊ लोकांचं लेकरू ते. जा निघ, पाहिन मी.
मला नका सांगू, मी राहतच नाही.
हा, काही नको टेन्शन घेऊ ती, आत्ता मागे येईन. अशीच नुसती भांडणं करते तुझी मावशी, आहे की नाही? काही कळत नाही तिला. जाऊ दे, चल आपलं घरात.
ए पोरी, यार ते Surekha, तू रडत कमून झाली? काय झालं बाबा, काय झालं रडायला?
अण्णा, यांचं आणि माझं भांडण झालं. आता मी राहतच नाही यांच्यासोबत, जाते मी निघून.
अरे पण काय झालं काय एवढं?
काय झालं, माझ्याकडे पाहुणे येणार होते.
बर.
पाहुणे येणार होते म्हणून थंडा मागवला. थंडा मागवला तर नेमकी ते फ्रीजचं मड बंद पडलं, म्हणून सदाभाऊकडं ते फ्रीजचं थंड ठेवायला दिलं. फ्रीज मध्ये ठेवून ये म्हणलं. सदाभाऊने पानं कसं केलं, सदाभाऊच्या घरी ते थंड ठेवायला दिलं आणि त्याच्यातून त्यांनी ते थंड पिऊन टाकला अर्धा. बरं पिले ते पिले, पिऊ द्या, त्याच्यामध्ये अर्धा त्यांनी पाणी ओतून ठेवलं आणि तेच ते दिघ्या घरी घेऊन आला आणि त्या पाहुण्यांना मी दिलं. पाहुण्यांना दिलं तर पाहुण्यांनी ते पिलं तर मरणाचे आम्हाला नावं ठेवले. मरणाचे पाहुणे बोलू लागले, आम्हाला प्यायला द्यायचं नव्हतं तर साधं पाणी द्यायचं, चहा करायचं आणि काय थंड्याचं तुम्ही कौतुक केलं, काय नसं नसं ते बोलून गेले पाहुणे. म्हणून मी यांना बोलायला गेले, पा तुमच्या मित्रांनी कसं केलं, तर हे माझ्यावरच भडकले, मलाच बडबड करू लागले, मरणाचे मला शिव्या घातल्या. आता मी नाही माणसाजवळ राहतच नाही.
थांब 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 Surekha, असं झालंय का? अरे बाबा, भानगड काय झाली, सदा भाऊकडे ठेवायला चालला होता ना डिग्या ते फंटा का काय, तर तो मला दिसल्यावर मी त्याला बसावला. त्याने मला सांगितलं असं असं झालं. बसावल्यावर तो म्हणला अण्णा गाला ना आपण पिऊया फंटा. मग त्याने मलाही दिला, नंतर जाल्यालाही पाजला फंटा त्यांनी. त्याच्यामुळे तो फंटा इकडंच निमी बाटली राहिली होती. मग पुढचा गोंधळ झाला काय असं केल्यामुळे, आणि म्हणून तू रडतीन म्हणून श्यामचे तुझे भांडणं झाले काय? असं नाही झालं, असं करू नको. ते आम्ही पेलो, मी जालू दोघं पेलो, आमच्याकडून घोळ झाला, सदाभाऊचा दोष नाही. आता एक काम कर, माझ्याबरोबर चाल, घरी चाल. श्यामाला मी दोन गोष्टी नीट समजून सांगतो, तुमचा कोणाचा दोष नाही, ते आम्ही पेलो होतो, सदाभाऊचाही दोष नाही. चाल आता मी श्यामाला समजून सांगतो, काळजी नको करू, घाबरू नको, चाल चाल, चार गोष्टी त्याला सांगतो. श्यामसुंदर, ए श्यामा,
काय हो अण्णा,
बाहेर ये रे भाऊ.
काय आणलं तुम्ही हिला घरी माग?
अरे तिने काय केलं तुला, तू एवढा काय तापतो लगेच तिच्या?
अहो अण्णा काय केलं, अहो अख्ख्या गावात मला तोंड दाखायला जागा नाही ठेवली. त्या सदा भाऊ वतनदार घराण्याचं नाव घेतलं यांनी आणि त्यांना म्हटली की त्यांनी मिरंडामध्ये पाणी ओतून इथं आणून दिलं आपल्याला. अहो मला सांगा, एक तर आपण ठेवलं त्यांच्या तिथं घरी नेऊन गार करायला, हा? आणि पुन्हा त्यांच्यावर आळ घ्यायचा योग्य वाटतं का तुम्हाला हे?
अरे गैरसमज झाला असेल ना एखाद्याचा. काय झालं तुला माहिती का, तू तिच्या एवढं भडकू नको, सत्य समजून घे. आणि डायरेक्ट भांडण, ती रडत चालते, माहेरी चालली होती, मी धरून आणलं माग, तिला समजून सांगितले तिला.
अहो सत्य काय समजायचं त्याच्यामध्ये? ही डायरेक्ट त्या Sugandha जवळ बोलली, हा, आणि मग ते सदा भाऊ सांगा बरं मग आता.
अरे बाबा, सदा भाऊ कोण ते काय तुमचा फंटाका काय बाटली घेऊन ते निघाला होता कोण डिग्या.
हा.
मी घरी बसलो होतो, मी अंगणात त्याला पाहिलं वाटेवर, म्हणलं त्याला बोलून घेतलं, म्हणलं काय आहे? त्यांनी सांगितलं मला का सदा भाऊकडे फ्रीजमध्ये ठेवतो, काय पाहुणे आले आणि चालला. मग ते बसला. मग थोड्या वेळाने काय झालं, ते म्हणला आपण पिऊ. त्याने गलास आणला घरातून, मॅन आम्ही पिलो ना, आणि त्याने जालेलाही एक गलास पाजला, अर्धी बाटली असेल त्याला वाटलं एक दोन पाहुणे तेवढ्यात भागल म्हणून तो तिथं आम्ही पिलो आणि ते पुढे घेऊन आला. तर पुढं घेऊन आल्यावर एखाद्या वेळी पाणी त्या दिग्यानीच ओतलं असणार आहे भाऊ त्याच्यात, आणि तुमचा काहीतरी गैरसमाधान तुम्ही भांडायला लागले आणि फार
म्हणजे अण्णा सगळा कुठं तुम्ही केला तर येऊ. हा मग काय नाही तर मग आता काय सांगा बरं, तुम्ही पेले आणि त्या ठिकाणी पाणी ओतलं.
आयला आता हे
तुम्ही चांगले आता जाणते एवढे माणसं कसं हो?
खरंय. हे बघ श्यामा, काय झालं, मला काय वाटलं दोन पाहुणे, तर तो म्हणला पेऊ घोट घोट म्हणून पेलो आम्ही, आणि तुमचा गैरसमज झाला. बरं तो गैरसमज होऊ दे, तो साधा काय साधा आहे का? अरे त्याचं नाव घेतलं, त्याला असताना घरी भांडणं करायला.
घरी आला असता अहो त्यांनी मला तोंड दाखायला जागा नाही ठेवली, एवढा बोललाय भाडा भाडा deputy देखता माहितीये का तुम्हाला?
आता तू शांत हो बाई, तू शांत राहा, गुन्ह्या गोविंदाई नांदा, एकमेकाला माफ करा आणि गैरसमज नका करीत जाऊ. तुमचा गैरसमज मिटलाय का?
आता गैरसमज काय तिला कळायला पाहिजे ना, म्हणजे अशा घरातल्या गोष्टी बाहेर कायला सांगायच्या. हा
हा मग आता लक्षात घ्या, डिग्याकून आणि मायाकून चूक झाली असं समजा, तुमचा कोणाचा दोष नाही, सदाचा नाही, सदा चांगला माणूस आहे. एकमेकावर भांडू नका आणि रुसू नको बाई. अरे
त्यांची माफी मागायला जावं लागेल आता सदा भाऊजी, तुम्हाला सांगतो मी.
बिंदास माग ही रडत रडत चालली होती ना माहेरी, तेवढ्याच पडत असतं ती एक तर आली 2-3 महिन्यांनी.
हो पण मला काय म्हणायचं, बायाचे हेच आहे, बायाला घाटी नसते ना, पोटात गोष्टच राहत नाही कुठली. काय गरज होती Sugandha जवळ बोलायची?
बस. आता हे बघ,
किती वाढलं हे प्रकरण सांगा बरं, म्हणजे कुठल्या कुठं गेलं हे?
आपण इतकी बडबड करतो, शांत आहे का नाही ती? भया माणूस आहे, थोडी चूक होते, पोटात राहत.
आता चूक झालं म्हणून झापेवणे ऐकूनच घेईन ना, तुम्ही गेले का परत माझ्यावर सुटन ती.
आता शांत.
आता मी शांत आहे ना, मी समजून घेतलं ना, चूक तुमची पण नाही, चूक माझी पण नाही, त्या दिघ्याकून थोडीशी चूक झाली आहे.
हा
आणि आता अण्णा हे आपल्या बापासारखेच आहेत, पिले ते तर काय बिघडलं, पण आपल्याला माहिती होतं का, आपल्याला असं वाटलं एवढे समजदार. आणि मेन म्हणजे ते वतनदार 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 असं सांगत राहतात ना, म्हणून म्हणलं मग त्यांनी कशाला प्यायचं, असं येतं ना अण्णा मनामध्ये,
ऐका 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 कशी बोलत ती बघा, ऐका.
अरे बाबा जाऊ दे आता, जाऊ दे आता, तू शांत राहा.
असं झालं ते.
हा तू कोणी थंड व्हायचं, दोघंही थंड राहा. आणि गाडीचं चाक दोन चांगले चालले तर प्रपंच चालवतो, त्याला माफ कर, पाय पड त्याच्या, माझं पाय पड त्याच्या, माफ करा माफ करा, हे आनंदाने राहा.
नाही नको नको अण्णा नको. हा
बरं बरं बरं,
जाऊ का रे, पुन्हा भांडणं तर करू नका.
हा
हे पोरी नीट राहा बरं का, तू पण तू काळजी घे.
जाय घरात, ते सदा भाऊकडे जावं लागेल मला माफी मागायला आता.
लवकर या.
ते पोरग बघ घरात काही कुठं ना करून ठेवीन.
हा हा, झोपला असेल ना, बर लवकर या.
हा.